नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये ही ऐश्वर्या आपल्या ह्या सुमित्राला आणि नानांना खूप धमकवण्याचा प्रयत्न करते आणि घराबाहेर व्हा असं बोलत असते. तेव्हा जानकी तिथे येते आणि जानकी बोलते ही ऐश्वर्या तुला काहीच बोलायचा संबंध नाही आहे. तेव्हा ऐश्वर्या बोलते की ही जी काही प्रॉपर्टी आहे ती माझ्या नावावर झालेली आहे. तेव्हा जानकी बोलते की ह्या प्रॉपर्टीचे चार समान भाग पडतील. तेव्हा ऐश्वर्या बोलते की ते जमणार नाही, माझ्या सर्व नावावर ही प्रॉपर्टी झाली आहे. तेव्हा आता जानकी ते प्रॉपर्टीचे जे काही पेपर आहे ते शोधण्यासाठी इकडे रूममध्ये येते आणि ते पेपर शोधत असताना जानकीला एक फोटो मिळतो. तो ऐश्वर्याच्या बॅगमध्ये असतो आणि तो असतो ह्या जानकीच्या आईचा. तेव्हा मात्र जानकी आता इतकी काही चिडते आणि ऐश्वर्याला त्याचा जाब विचारण्यासाठी रूममध्ये जाते. तेव्हा ऐश्वर्या आता इतकी काही भडकते तर जानकी आता लगेच ऐश्वर्याच्या नरडीचा घोट घेऊ लागते आणि बोलते की आत्ताच्या आत्ता सांग की हा फोटो नेमकं कुणाचा आहे तो. त्याच वेळेस आता ही जानकी इतकी काही चिडलेली असते आणि ही ऐश्वर्या पटकन बोलून जाते की तो मला त्या पार्वती आईने दिलाय. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.